झालं सर, काय नाही, सुरू झालं.
हा, इथं आहे, या.
फक्त असं
ऐनवेळेसचे पाहुणे.
धन्यवाद, धन्यवाद. इथं आहे माजलगाव संभाजी चौकात.
विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजलगाव मतदारसंघाचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष नारायणरावजी अण्णा डक आहेत. त्यांचा आज जन्मदिवस आहे. त्यांना विकासनामा परिवाराच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत व शुभेच्छा. आणि या ठिकाणी आपल्याला खास म्हणजे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय काँग्रेसचे सचिव
राष्ट्रीय काँग्रेस. नाही, जिल्हा उपाध्यक्ष.
जिल्हा उपाध्यक्ष महावीर काका मस्के आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज एक त्यांच्या आज खरोखर म्हणजे योग चांगला आहे. आज त्यांची भेट झाली, खरोखर त्यांनाही पद मिळालंय. त्यांनाही विकासनामा परिवाराच्या वतीनं तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आज खरोखर अण्णाचा वाढदिवस आहे, याबद्दल आपलं काय मत आहे आणि कशा प्रकारे व्यक्त करणार आहात?
पहिल्यांदा विकासनामाचे लाईव्हचे संपादक आमचे फपाळ साहेब आमचे मित्र आहेत, त्यांचे मी आभार मानतो. तसेच आमचे परमस्नेही 80पासूनचे आमचे मित्र, ज्यांच्यासोबत आम्ही 80पासून जडणघडण केली, फिरलो, प्रत्येक गावात गेलो, त्यांना बऱ्याचशा गावात आम्ही प्रचाराला गेलो, प्रचंड गावात 80-80% मतदान दिलं. असे आमचे अण्णा 90च्या निवडणुकीत आम्ही त्यांची प्रचाराची धुरा सांभाळण्यात आम्ही समोरचे कार्यकर्ते होतो. तेव्हापासूनचा अण्णाचा 80पासूनचा स्वभाव आम्हाला माहीत आहे. अण्णाचा इतका मनमिळाऊ स्वभाव, अण्णा रागावलेले मला कधी आठवत नाही किंवा अण्णांनी कोणाला नाव ठेवलेलं मला आठवत नाही. असा सर्वसमावेशक स्वभाव असणारे आमचे मित्र नारायण अण्णा डक साहेब यांना माजलगाव विधानसभा मतदारसंघाचा अध्यक्ष केल्यामुळं त्यांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघाला निश्चित ते न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज आमच्या परममित्राचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
तर या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत, अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अण्णाच्या वाढदिवसानिमित्त एक त्यांचंही म्हणणं आपण ऐकून घेणार आहोत. ओके साहेब आहेत, आपण त्यांच्याशी एक ओके साहेब, आज अण्णाचा वाढदिवस आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
आज आदरणीय नारायणांना डक आमचे मार्गदर्शक, खरं तर हे इंडिया आघाडीसाठी काँग्रेस आणि देशभरातील इंडिया आघाडी जी एकत्रित आली त्यासाठी माजलगावमध्ये हा आनंदाचा दिवस आहे की आदरणीय अण्णासारखा व्यक्ती या माजलगाव मतदारसंघाचा विधानसभेचा अध्यक्ष झाला. निश्चितपणे इंडिया आघाडीचं आत्ताच आमच्या काकांनी सांगितल्याप्रमाणे विधानसभेचे तिथे उमेदवार आहेतच. आता ही आमची सर्वांची जबाबदारी आहे अण्णाच्या पाठीशी उभा राहून हा मतदारसंघ निश्चितपणे अण्णांच्या रूपाने येणाऱ्या काही दिवसामध्ये आमदार म्हणून त्यांची निवड होणारच आहे आणि ह्या सर्वांमध्ये इंडिया आघाडीचा उमेदवार निश्चितच अण्णा असतील एवढं मी बोलतो आणि आदरणीय अण्णांना वाढदिवसाच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी दुसरे एक कार्यकर्ते आहेत, एक दत्ताजी कांबळे साहेब आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. किंवा कांबळे साहेब, आज अण्णाचा वाढदिवस आहे, मी खरोखर त्यांच्यासोबत आज दिवसभर आहे आणि आज खरोखर काका जे की नवचैतन्य जे की मतदारसंघामध्ये जे आपण नागरिक ग्रामस्थ असतील, सरपंच असतील, या सर्वांना आम्ही भेटलो आहोत. खरोखर त्यांचं एक त्यांनी एक असं त्यांना नवचैतन्य आणि एक चांगला उल्हासाने एक पुढे येऊन त्यांचा वाढदिवसही साजरा करत आहेत आणि त्यांना एक शुभेच्छा एक चांगल्या पद्धतीने देत आहेत. खरोखर आपण काय सांगू शकाल या पुढील काळामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजे काय राहील नेमकं?
सर्वप्रथम मी आदरणीय जाणते राजे शरद पवार साहेबांचं या माजलगाव मतदारसंघातल्या सर्व लोकांच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो. कारण आज या माजलगाव मतदारसंघाचं लाडकं नेतृत्व आदरणीय नारायणअण्णा डक यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसाच्या पर्वणीच्या निमित्त त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं विधानसभा प्रमुख पद हे आमच्या माजलगावकरांना सर्वप्रथम खूप भावलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. अण्णांचं तुम्ही आज माझी प्रतिक्रिया घ्यावी या पद्धतीचं अण्णांचं काम हे तुम्हाला इथं दिसत. त्याचं कारण अण्णाच्या जवळपास मी मुलाच्या किंवा नातवंडाच्या वयात आहे. अशा सामान्य कार्यकर्त्याला अण्णांनी आतापर्यंत सोबत घेतलेलं आहे. त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून आपापल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे आणि या निवडीच्या औचित्याने शिवपुराणचं जे महाकथा आहे त्याच्यासुद्धा आयोजन केलेलं आहे. अण्णांच्या वाढदिवसाच्या निमित्त मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि आमच्या महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांना येणाऱ्या विधानसभेसाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा तर मी सर्वप्रथम दिलेलेच आहे. परंतु येणाऱ्या विधानसभासाठी एक सर्वसामान्यातलं जाणतं नेतृत्व म्हणून डक फॅमिलीची जी ओळख आहे त्याचं रूपांतर हे या मतदारसंघाच्या आमदारकीच्या ह्याच्यात व्हावं हे मी इथून आपल्या माध्यमातून सर्व जनतेस आवाहन करतो आणि त्यांना पुनश्च एकदा या माजलगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार होण्यासाठी मी वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
मला एक सांगा की या ठिकाणी खरोखर आपल्याला पाहायला मिळेल की माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी एक जुनं ती सोनं, एक पुढं जुनं जे समजा पाठीमागे होते त्यांना आता नवीन एक सोन्याचं रूप
नाही, खऱ्या अर्थानं मी त्याला असं म्हणेल की पवार साहेबांचं जे काही पॅटर्न आहे खांदेपालट होण्याचा, तो निश्चित स्वरूपात आपल्याला नारायणांना डक यांच्या माध्यमातून या मतदारसंघात त्यांनी खांदेपालट केली हे मी तुम्हाला सांगतो.
पण या ठिकाणी खरोखर आज तरुण वर्ग असेल, व्यापारी बांधव असतील, खरोखर त्यांच्यामध्ये एक नवचैतन्य दिसत आहे, याचं काय कारण आहे?
बिलकुल कारण त्याचं असं आहे की नारायणांना डक हे जरी राजकारणात पडद्यामागची भूमिका कायम ज्यांनी निभावलेली आहे आणि ती पडद्यामागची भूमिका जरी पडद्यामागची असेल, म्हणजे दिग्दर्शन करताना दिग्दर्शक दिसत नसतो, परंतु हिरोच्या माध्यमातून ते दिसत असतं. त्या पद्धतीनं अण्णांनी वेगवेगळ्या माध्यमातून पडद्यामागची जी भूमिका आहे ती अख्ख्या माजलगाव मतदारसंघातले सर्वसामान्य स्रोत आहे, सर्वांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं त्यांचं स्वतःचं नाव जेव्हा विधानसभेसाठी पुढे येते तेव्हा इंडिया आघाडी तर आहेच आहे, परंतु इथला मतदारसंघातला अतिशय तळागाळात रुतलेला आणि पिचलेला जो काही समाज आहे त्या समाजाने त्यांचं स्वागत केलेलं आहे, त्यांचं ते काम आहे. त्याच्याबद्दल आपण जितकं सांगावं तेवढं कमी आहे. ते आपल्याला येणाऱ्या काळात आणखी आपल्या माध्यमातून लोकांना दिसणार आहे, तुमच्या अजून समोर येणार आहे. इथं फक्त सुरुवात आहे. अजून सुरुवातीच्या काळात अण्णांनी जो काय या मतदारसंघात गाठीभेटींचा जो दौरा, जो धडाका लावलेला आहे, त्यांनी चांगले चांगले विद्यमानासहित सर्व आजी माजी लोक घाबरलेले, म्हणजे त्यांना खरी भीती आहे की अजून हे जो गाडा चाललेला आहे अजून किती किती लांबपर्यंत जाऊ शकतो, अशा पद्धतीचं अण्णांचं काम आहे. कारण ते काम सर्वसामान्य लोकांनी हातात घेतलेलं आहे.
खरोखर मला आणखी एकदा काकाकडे जायचंय.
नाही नाही
तर या ठिकाणी आपण काकाकडे जाणार आहोत. एक मिनिट हो, घेऊ. तर एक मिनिट काका, मला एक सांगा, खरोखर एक नवचैतन्य आणि व्यापारी बांधव असतील, ग्रामस्थ असतील, एक उल्हासानं एक अण्णाला पुढे या, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, असं जी त्यांच्याकडून होकार येतोय, याचं नेमकं काय कारण आहे?
याचं नेमकं कारण अण्णाचा स्वभाव, अण्णाचा प्रामाणिकपणा, अण्णाचा एकनिष्ठपणा. अण्णा जेव्हापासून पवारसाहेब आहेत तेव्हापासून अण्णा पर्सनल पवारसाहेबाचे अतिशय जवळचे कार्यकर्ते. कितीही गर्दीत, हजारोच्या गर्दीत अण्णा जर दिसले तर पवारसाहेब नारायण म्हणून हाक मारतात. ही पवारसाहेबापाशी त्यांची पहुंच आहे. हे आम्ही स्वतः प्रत्यक्ष जवळून पाहिलेले आहे, अनुभवलेले आहे. आणि अण्णाचा स्वभाव असा, एकदा माणूस त्यांनी जोडला की तो त्यांच्यापासून तुटत नाही. त्या स्वभावाचा त्यांना या निवडणुकीत, कुठल्याही निवडणुकीत, त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीत तर निश्चित फायदा होईलच. त्यांनी आम्ही 90ला अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. सत्ताधारी पार्टीच्या तिकिटावरच्या उमेदवारापेक्षा त्यांनी 3000 मतं जास्त घेतले होते, म्हणजे 22,500 मतदान अण्णांनी अपक्ष उमेदवार असताना घेतलं होतं.
ही अण्णाची एक ओळख आणि प्रत्येक गावात एक गोविंदरावजीचं नाव, डक फॅमिलीचं नाव आणि अण्णाचा प्रामाणिकपणा आणि एकनिष्ठपणा आणि अण्णाची वागणूक, अण्णाच्या वागणुकीचा फायदा फार मोठा त्यांना जीवनात निश्चित होणार आहे, झालेला आहे. त्यांची सगळी वागण्याची पद्धत, त्यांची परंपरा, त्यांचे सगळे गुण याचा त्यांना निश्चित निवडणुकीत फायदा होईल.
खरोखर आता काकांनी सांगितलं की त्यांना जी पहिली जी त्यांचं जे राहणीमान असेल किंवा प्रत्येक समाजासोबत, प्रत्येक नागरिकासोबत बोलण्याची त्यांची जी म्हणजे धारणा आहे, एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीने हे करतात.
बाबासाहेब
त्याबद्दल सर्व मतदारसंघातून प्रोत्साहन देत आहेत. कॉम्रेडचे आपल्याकडे आहेत.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे गेली 10 वर्षापासूनचे तालुक्याचे सचिव, इंडिया आघाडीचे एक घटक, अण्णांचे जवळचे
ओके, या
म्हणजे सर्वांचे ज्येष्ठ
काकापासूनचे मित्र.
खरोखर म्हणजे ज्येष्ठ आहेत.
मार्गदर्शक
आपल्याला यांच्याशी संवाद साधायचा आहे. आपण आज अण्णाचा वाढदिवस आहे, आपण कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल आणि त्यांना कसे पुढील कार्यासाठी काय संबोधित कराल?
आज मितीला त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
या
मी इंडिया आघाडीमध्ये त्यावेळेस इंडिया आघाडी कार्य करेल, त्यावेळेस त्यांच्या
वकील साहेब या, वकील साहेब या.
ए दादा, जवळ घे थोडा.
कामाचा आढावा आपण घेता येईल. आज आमचा फक्त त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, म्हणून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर या ठिकाणी
ॲडव्होकेट
बरं ॲडव्होकेट आहेत, आपण त्यांचेही ते आशीर्वाद देणार आहेत, एक शुभेच्छा देणार आहेत. काय म्हणजे आज अण्णाचा वाढदिवस आहे, आपण कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल?
या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख माननीय नारायणराव डकसाहेब अण्णा आज यांचा वाढदिवस आहे.
जवळ घे थोडं.
त्यानिमित्तानं मी माझ्या वतीनं व आपल्या सर्व परिवाराच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
तर या ठिकाणी खरोखर म्हणजे ज्यांनी आज ज्यांचा वाढदिवस आहे आणि ते माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड केलेली माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज खरोखर एक उल्हासाचं वातावरण, तुमचा जन्मदिवस आणि त्या अनुषंगाने आज माजलगाव मतदारसंघामध्ये एक चांगला तुम्हाला एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, याचं एक भाकीत एक काय म्हणजे असं?
याचं भाकीत एवढंच आहे की राष्ट्रीय पातळीवर इंडिया नावाची आघाडी नावारूपाला येत आहे, त्याचं हे फळ तुम्हाला पाहायला मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंडियाचा एक घटक पक्ष आहे आणि त्या घटक पक्षाचा मी माजलगाव विधानसभाचा अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. म्हणून त्या निमित्ताने वडवणी, धारूर, तेलगाव आणि माजलगाव इथं हे वाढदिवस साजरे होत आहेत ते की आपल्या घटक पक्षाचे आणि माजलगाव विधानसभेची जबाबदारी त्यांच्यावर माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी सोपवलेली आहे अध्यक्ष म्हणून. माझी जबाबदारी ही आहे की इंडियाचा जो कोण उमेदवार इथं असेल त्याला विजय खेचून आणायची जबाबदारी माझ्यावर आहे आणि मी या माझ्या सर्व साथीदारांच्या पाठबळावर हे तुम्हाला शब्द देतो की माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीचा उमेदवार जो कोण असेल त्याचा विषय निश्चितच होईल, एवढी ताकद आज आमच्याजवळ आहे. सर्वसामान्य माणूस या अघोषित आणीबाणीला वैतागलेला आहे आणि चौकटीमध्ये बंदिस्त लोकशाहीला आझाद करण्याची लोकांची इच्छा आहे. या हुकुमशाहीला लोक वैतागलेले आहेत, म्हणून आम्हाला सर्वसामान्याचा पाठिंबा अगदी गाव पातळीपासून मिळत आहे. मग व्यापारी असू द्या, शेतकरी असू द्या, शेतमजूर असू द्या किंवा छोटातला छोटा व्यापारी असू द्या, या सर्वांचा जे उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे त्याचे एकमेव हेच कारण आहे की ही हुकुमशाही लोकांना नको आहे आणि इंडियाला जे यश मिळत आहे त्याचं एकमेव कारण लोकांना पर्याय पाहिजे. देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवायची आहे. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर इंडियाशिवाय पर्याय नाही, एवढंच मी या निमित्ताने आपल्याला
खरोखर आताच नारायणराव डक यांनी सांगितलेलं आहे की लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपण एक चांगल्या पद्धतीनं एक बघून आपलं जे पहिले चालू सरकार असेल किंवा या अगोदरच्या सरकार असेल त्या सरकारनं काय केलं आहे आणि प्रत्येक दंडेलशाही ही जर तुम्हाला थांबवायची असेल तर आपल्याला या राष्ट्रीय जी पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना आपल्याला सहकार्य करावं लागेल अशी या प्रसंगी मागणी केली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.
मी.